ज्योतीनं प्रत्येक वेळेला तपशील देताना त्यातले बारीक सारीक तपशीलही अधोरेखित केले. म्हणजे प्रवासाला किती वेळ लागतो, कुठून कुठं जाता येतं, सर्वसाधारणपणे वेळेत गाड्या चालतात का, आणि हे सगळं सांगणारी ज्योती आपसूक काही तपशील तयार करत होती, काही तपशील पुरवत होती.
भारी भरकम बारिश में हो जाए क्रॉसिंग. आ गई आ गई आ गई. Netravati Express, Netravati Express crossing Netravati. Full on बारिश में हो रही है crossing. This is called Konkan beauty.
ज्योतीच्या या प्रवासामध्ये अनेकदा तुम्हाला पूल दिसतील. सर्वसाधारणपणे अशा प्रकारच्या प्रवासात पूल दिसणं हे तुमच्या माझ्यासाठी सामान्य असतं, पण लक्षात घ्या, शत्रूसाठी अशा प्रकारचे पूल कुठे आहेत, रेल्वे त्यावरून जाताना किती वेगाने जाते, हे सगळे तपशील फार महत्त्वाचे असतात. कारण एक पूल, एक बोगदा जरी शत्रूला पाडता आला तर तो युद्धामध्ये वरचढ ठरू शकतो. आणि म्हणूनच हे सगळे ट्रॅव्हलॉग हे निश्चितच शत्रू राष्ट्रांमध्ये पाहिले जात असतात. तिथं माहिती सातत्यानं अपडेट होत असते, हे विसरू नका.
विन्हेरे से जस्ट पहले ये वाटरफॉल तो मैं कभी मिस नहीं करती. Most beautiful station Vinhere. क्या मौसम है, बारिश में फुल भीग चुके हैं, थोड़ी सी ठंड भी लग रही है ना. भैया आ गए चाय और कॉफी लेके, तो हम एक कैपेचिनो, एक ये हमारी कॉफी कैपेचिनो, फुल ऑन तेज बारिश में.
हा व्हिडिओ ज्योतीनं डब्याच्या आतमध्ये शूट केलाय. शत्रू राष्ट्रासाठी यातून कुठली माहिती जात असेल तर भारतीय रेल्वेचे डबे आतमधून कसे आहेत. समजा उद्या त्यांना बलुचिस्तानमध्ये ज्या पद्धतीनं रेल्वेचं अपहरण झालं तसं एखादं काही कृत्य करायचं असेल तर या डब्यात शिरायचं कसं, बाहेर पडायचं कसं, लपायचं कुठं, दरवाजे कुठले बंद केले तर पर्यायानं अधिकाधिक प्रवासी ताब्यात घेतले जाऊ शकतात, आसपास कोणत्या गाड्या जातात, कधी जातात, या सगळ्याचा तपशील उपलब्ध होतो.
भारी भरकम बारिश में हो जाए क्रॉसिंग.
आता ही सगळी गोष्ट तसं पाहायला गेलं तर अनेक ट्रॅव्हल करणारे, पर्यटनाचे व्हिडिओ बनवणारे लोक करत असतात, पण त्यातला प्रत्येक जण ज्योती मल्होत्रा सारखा पाकिस्तानचा हेर नसतो हेही लक्षात घ्या.
Good morning everyone. Finally हमारी ट्रेन पहुंची है बेंगलुरु। अभी जस्ट आँख खुली, आपको वो देख के समझ भी सकते हो। वैसे बेंगलुरु पहुंचने का समय था 5:45, बट 1 घंटा 40 मिनट देरी से पहुंची है 7:25 पे बेंगलुरु जंक्शन पे। बहुत सारे लोग मैं देख रही हूँ अभी डिबोर्ड हो रहे हैं यहाँ से। भाई साहब क्या ज़बरदस्त नींद आई। ओह, ठंड भी चढ़ गई थी, एसी इतना चिल्ड था ना, ठंड पड़ गई थी, बिल्कुल जाम हो गई थी। ऊपर वाली सीट थी ना, पूरा एसी मेरे ऊपर ही था, इतनी ठंड थी। अब बाहर आई हो तो थोड़ा सनलाइट मिल रही है, अच्छा लग रहा है. और इधर आप देख सकते हैं बेंगलुरु में पानी भी फिल हो रहा है ट्रेन में. 10 मिनट के होल्ड के बाद हमारी ट्रेन निकल चुकी है बेंगलुरु जंक्शन से. जो भी बेंगलुरु से देख रहा है दोस्तों, कमेंट जरूर करना.